आता मी पण सांगतो की 2000 मधलं आमचं प्रेम कसं झालं. हॅलो, हलका सरी बाबा. आहो फेसबुक वरती भेटही घडली, त्याची न माझी प्रीतही जळली.
वा शाहीर.
माझी मैत्रीण मला सांगत होती तिचं फेसबुकमुळे प्रेम कसं झालं. आहो फेसबुक वरती भेटही घडली, त्याची न माझी प्रीतही जळली, त्यानंही मला मीही त्याला नंबर चेंज केला. आणि मग काय घडलं?
काय घडलं?
त्याने व्हॉट्सअप वर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअप वर प्रपोज पहिला केला.
त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला.
आता प्रपोज करण्याची वेळ काय होती ती ऐका. वाजले होत रात्रीचे दीड, वाजले होते रात्रीचे दीड, वाजले होते रात्रीचे दीड, मला म्हणतो I you need,
मला म्हणतो I you need, मला म्हणतो I you need.
I love you चा मेसेज रीड, I love you चा मेसेज रीड, केला रिप्लाय you to गोड,
केला रिप्लाय you to गोड, केला रिप्लाय you to गोड.
अहो मनात माझ्या खुदकन हसले, प्रेमात त्याच्या अडकून बसले, मनात माझ्या खुदकन हसले, प्रेमात त्याच्या अडकून बसले. अरोचा हार्ट किसिंगचा मार्क पाठवला त्यानं मला.
त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला.
आता प्रपोज केला, ही पण त्याला म्हटली बस जीऊंगी तो तेरे लिए आणि मरूंगी तो तेरे लिए, आज भी तुम पे प्यार आया है. सुरू झालं बोलणं. आणि मग बोलणं काय काय बोलायला लागले बघा. वाजले होते माझे राणी बाळ माझे पिल्लू, माझे आ जरा जरा बारीक, माझे राणी बाळ माझे पिल्लू. आता हा जो आवाज आहे हा आवाज कोणाचा आहे माहिती काय? ज्यांना याच्यापैकी कोणीतरी पिल्लू सोना बाबू बिबू म्हणणार आहेत का, त्याचा आवाज आहे. माझे राणी बाळ माझे पिल्लू, रोज बोले सोना गुल्लू गुल्लू,
रोज बोले सोना गुलू गुलू, रोज बोले सोना गुलू गुलू.
तू ही जान मैं तेरा सल्लू, तू ही जान मैं तेरा सल्लू, आजा दिल के पास हालू हालू,
आजा दिल के पास हलू हलू, आजा दिल के पास हलू हलू.
ऐक माझ्या प्रीतीच्या फुला, चल दावी तो मुंबई तुला, ऐक माझ्या प्रीतीच्या फुला, चल दावी तो मुंबई तुला, लाडीन गोडीन लय आवडीन, लाडीन.
गोडीनं लय आवडीनं म्हणवत बसतो मला.
त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला.
आता शाहिरांनी सांगितलं की शाहिरांच्या प्रत्येक गीतागीतामध्ये गीता भरलेली आहे. हे गाणं म्हणजे फक्त मनोरंजन नाही, तर शेवटच्या कडव्यामध्ये या गाण्यातून एक प्रबोधन केलेलं आहे. हे गाणं लिहिलंय कल्याण उगले यांनी, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता महत्वाचा संदेश काय ते ऐका. सोशल मीडियाची ही कहाणी चूक गेली मला शिकवूनी,
चूक गेली मला शिकवूनी, चूक गेली मला शिकवूनी.
राजा गेला राहिली राणी, राजा गेला राहिली राणी, न घेता बोध होई हानी,
न घेता बोध होई हानी, न घेता बोध होई हानी.
क्षणिक सुखासाठी आपल्या होतो कुणी नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट. आपण वयात येतो, वयात आल्याच्या नंतर नको त्या गोष्टी नको त्या सवयी आपल्याला लागतात आणि ही सवयीमुळे एखाद्याचा घातपात होऊ शकतो, याचा आपण कधी मनाचाही विचार करत नाही, कसलाही विचार करत नाही. आणि हा विचार आपण करावा या गाण्याच्या माध्यमातून. म्हणून शेवटचा संदेश आहे, होऊन खंबीर करावी मात, कल्याणाची असेल साथ. होऊन खंबीर करावी मात, कल्याणाची असेल साथ. कडवा आदल होईल बदल, सोडू नका हो त्याला.
त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला.
त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला, असंच मी स्टेजवर गायला लागलो आणि शेवटी तेच माझ्याच घरात आलं आणि शेवटी तीच माझी बायको झाली. आणि परवाच दिवशी सासरवाडीला जाऊन आलो. आता सारखं सारखं जावं वाटायला लागलं, कारण पोरगं झालंय. आता पोराची आठवण यायला लागली, बायकोची आठवण यायला लागली. जर आठवण आली की मग काय होतं, बायको गेली माहेरी, मला करमेना घरी.
बरोबर आहे.
सोनवणे सर, आत्ता परवा मागच्या 8 महिन्यात लिहिलेलं गाणं आहे, मला वाटतं तात्यांनीच लिहिलेलं आहे गाणं. घरात बायको नसल्यावर काय होतं आणि सामान. आता आमचं एक गाणं होतं पाठीमाग, तुम्ही युट्यूबवरती सर्च करा, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. म्हणजे देवाला जर आठवण आली तर तो बानूकडे कसा जायचा, तर घोड्याला टाच मारून जायचा. मग आता आपण सामान्य नवरा असला तर तो काय करेल, तर ते सगळं असे असं ह्या गाण्यामध्ये टाकलेलं आहे. ते गाणं लोकगीत सादर करण्याचा प्रयत्न करतो. लवकरच तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे गाणं ऐकायला मिळणार आहे. बायको गेली माहेरी, मला करमेना घरी, आणाया जातो लाडीला, आणाया जातो लाडीला, किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला, किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला,
किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला, किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला.
आता काय काय होत झालं बघा. हप्त्याची करून बोली माझी बायको माहेरी गेली, हप्त्याची करून बोली माझी बायको माहेरी गेली. झालं एक दीड महिना ती अजून नाही आली.
झाला एक दीड महिना ती अजून नाही आली. झाला एक दीड महिना ती अजून नाही आली.
दुपार जाती या कशी, रात जाईना तशी. मित्रमंडळी, मित्र परिवार असला की दुपार कशी बशी जाते हो, पण 5 वाजायला लागल्याच्या नंतर मग मात्र आठवण येते. दुपार जाती या कशी, रात जाईना तशी. दुपार जाती या कशी, रात जाईना तशी. चोळीत बसतो दाढीला,
किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला, किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला.
I did not control. English जास्त तुम्हाला कळते बरं का. I did not control, केली बँकेतून विड्रॉल. फुल करीन म्हणलं टाकी, झालं महाग हे पेट्रोल.
झालं महाग हे पेट्रोल, झालं महाग हे पेट्रोल, झालं महाग हे पेट्रोल.
दोन लेकरू एक बॅग, तिचं ओझ मोठ माग. दोन लेकरू एक बॅग, तिचं ओझ मोठ माग. घेऊन येताना जाडीला,
किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला, किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला.
ओ बायको गेली माहेरी, मला करमेना घरी. बायको गेली माहेरी, मला करमेना घरी. आणाया जातो लाडीला, आणाया जातो लाडीला.
किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला, किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला, किक मारून गाडीला निघालो सासरवाडीला.
हो, धन्यवाद.